झालं.
राहुल बाय.
खायचं नाही.
खाल्लो खाले. तू टेबल घे पुढं, टेबल घे पुढं, चल.
देणार नाही. तुला देणार नाही मग तू असं व्हिडिओ
टेबल घे पुढं, चल. टेबल पुढं घे.
काढायचं.
कसं घ्यायचं का? फिरव या साईडला, आतमध्ये जाईल बघ ते. खाली घाल.
माहिती दादा मला.
तुला काय माहित नाही काळू.
तू काय आज आलो होतो.
हा, आजच आलाय तू. घाल पुढं, इथपर्यंत घे, माझ्यापर्यंत आला पाहिजे तो. घे पुढं अजून, चल. घे पुढं अजून, चल. घे अजून घे.
हा बाई.
खाली घुसत नाही का तो?
पुढं घ्यावं लागलं.
तुला काय येतंय?
तुला पुढं जाऊ.
काळ्याला फेमस करणार आहे मला.
बंद कर ना. तुला देणार नाही मग मी.
मला सांग, तू का पुण्याला जाणार नाही एकटा, सांग पहिले.
मला एकट्याला जावं लागेल.
आपल्या ब्लॉगला अचानक सुरुवात झालेली आहे. आपण DialysisMadhe आहोत आणि आज आपण कच्ची दाबेली खाणार आहे.
तो काय म्हणत होतो?
आणि ह्यो काळू येडा डोक्याचा, अरे इकडून घे की इकडं टोक्याचं, त्याचं टोक आखे ना घ्यायचं टेबल फक्त.
नाही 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 जात. फक्त टोक घेऊ का?
त्याचं तोंड आलं पाहिजे फक्त माझ्यापर्यंत. बाळा येते का व्हिडिओ? येते का चांगला? मी येऊ दिसतोय का तू?
चल. तू ना व्हिडिओ बंद कर तर तुला खायला येईल.
घे अजून घे. आता ते त्या साईडनी घे रे, त्यांना काय होईल, त्यांना ते मशीनचं काम करायचंय.
नाही रे बाळा, इथं फक्त तिकडून घेऊ का डायरेक्ट?
हा घे.
हो का?
आमचं काळू. आज आम्ही DialysisMadhe खाणार आहे कच्ची दाबेली आणि चहा.
बस का?
बास झालं, बास झालं, लय नको डोकं चालू तुझं. मला तुला घ्यायचं फक्त आज.
थांब ना, मला काम आलाय बाबा.
आज तुला मी फेमस करणार आहे. एक तुला एक मला.
हे मी नाही खाणार बाबा.
ए दोन मागवलेत मी.
मी नाही खाणार, तुला मी आधीच म्हणलो.
खायचे तू पण. काय म्हणली दीदी?
दीदी म्हणली तू जाऊन ये म्हणली.
काय संबंध?
डॉक्टर चहा लागतो का?
चहा दे.
भाऊ मी तुला चहा नाही देणार.
तू आम्ही व्हिडिओ काढणार आहे आज.
व्हिडिओ काय?
तू चहा दे मला, काय मला माहित नाही, तू चहा दे आज.
तुला चहा नाही. तुला पुण्यात नाही ना, मी जाऊन येईल मग.
तू पुण्यात बिंदास, तू उलटच माड आलीस होस्तवर तू घेऊन ये मटेरियल, मी तर म्हणतो.
नाही नाही, अरे लय आतमध्ये ते लोकेशन नाही कळायचं मला. तू असलं म्हणजे कसं मला थोडं तरी कळेल.
अरे अरे सांडवलं का तू? तू बाया कोण शिकून की जरा काहीतरी. एक दिवस बाया नाही तर तेवढं पण जमाना तुला.
काय नाही, त्यांना पोचून त्यांना आपलं साफ करून दे, काय विषय नाही.
बास बास बास.
आता आम्ही चहा पिणार आहे डायलिसिसमध्ये आणि यांनी असा चहा सांडावला इथं. रावल्या इकडं बघ.
हॅलो, आलो आलो आलो.
येऊ शकत नाही तू. माझ्यावर चहा पे एक कप, चल. तू पण चहा घे, चल.
एक टॅग घे म्हणत वेळेस.
चहा घे, चल. अभी राहुल भाई मेरे साथ डायलिसिस में पी का चाय. कसा होतं बघ ना, सांडव त्या फाईल बिलवर, मग तुला सांगितलंच मग मी. सांडव, मग तुला सांगतो. प्रेमाचा चहा अजून होत.
नाही नाही, आता मग बघ.
या डायलिसिसमध्ये आपण चहा पितो. या डायलिसिस मशीन इथं लावलं आपल्याला सुया आणि चालू आहे डायलिसिस. आणि राहुल पितो डायलिसिसमध्ये चहा. मी पण पिणार आहे, माझा गार झाला चहा तो मग. चला, आपलं डायलिसिस झालेलं आहे आणि आपण आता चाललेलो आहे पुण्यात रविवार पेठमध्ये. दीदीने एक काम सांगितलं आपल्याला, ते करायचं आहे. राहुल भाई आपले फोनवर बिझी आहेत, पिल्लूवर बोलतात, कोणच्या काय माहिती कर. तर चला, आपण आता निघू पुढं.
ते लग्नाची तयारी चालू आहे सगळी.
आपण पुण्यात रविवार पेठमध्ये आलेलो आहे आणि आम्हाला ज्या दुकानात जायचं ते दुकान सापडत नाहीये.
मॅपमध्ये पण दाखव.
हा.
मॅपमध्ये पण नाही दाखवत.
शोध शोध मॅपमध्ये, दुकानाचं नावच दाखवत नाहीये. आज साईडला गाडी लावून थांबलेलो आहे आम्ही. तो आता वाट बघायची. राहुल भाई गेलेला आहे शोधायला दुकान. तिकडे गेला का रे तो?
तिघाला निळा कलर आहे.
त्याच्यात तर आता या फायनली आपलं मटेरियल घेतलेलं आहे. बाय शेट बसा. साहिलला फोन लाव, साहिलला फोन लाव. आता साहिलकडचं मटेरियल घ्यायचं, फुलं घ्यायचे अजून.
लाव की मग.
कुठं होतं रे दुकान नक्की?
हे आतमध्ये बेकार चौक आहे.
हे काय इथं? अरे आपण इथनं गेलो का वळून आता.
हा, नाव तरी दिसते का म्हणा, नाव तरी लाव की
हे काय याच्या समोर दुकान आहे, तारा मॉल,
हे तर हे बाहेर हे नाही चलत मला तिथे.
मोठं म्हणा.
तारा मॉल म्हणून.
साहिलला फोन लाव.
काय विचारायचं त्याला?
कुठे म्हणा, आमचं काम झालंय, आम्ही इथंच थांबलो. आता तू किती वेळ लागेल तुला मटेरियल करायला?
कुठे आहे रे? बरं बरं, आमचा उरकलाय तर थांबलोय आम्ही म्हणून म्हणलं.
किती वेळ लाग?
हा हा, मला फोन फोन कर, उरकल्यावर तुझं येतो.
लोकेशन पाठव म्हणा.
हा.
हा, तोपर्यंत येतो आम्ही.
हा, पाठव पाठव पाठव, आलो मग मी तिथं. काय ते नाही आठवत मला बाबा, इथले इथंच फिरलो मी.
तू लोकेशन पाठव, करंट लोकेशन.
पाठवला का बाप्या?
आहे का लोकेशन?
काय त्याचं झाडभर दुकान मोकर पळावतो.
फेमस दुकान आज सपकेन वाजलं होतं त्याच्या
बेकार. अरे एवढं चुत्या आहे ना तो, शपथ त्याला ना परत दिदीला म्हणा तिथून परत घेऊ नका अजिबात काय आयुष्यात.
असले बेकार चोट हाणले पाहिजे.
बंड आहे त्याच्या डोक्यातच फोडणार होते.
तो म्हणा तू काय एवढा फेमस आहे म्हणा, तू पुण्याचा बारीक आहे का म्हणा.
त्याच्या आईची फक्त
खरं लय टीम आहे तो, शपथ.
फेमस.
फेमस.
बरं चला आता साहिल लोकेशन पाठवले का?
बाबा एसी लाव बाबा, गरम झालं.
चल मला घाम यायला लागले, एसी लावतो पहिलं.
चला आता आम्ही चाललोय साहिलकडं.
आम्ही चाललोय आता बंद व्हायला.
बंड.
रावल्या ह्या पिल्लाला सोडून गेला इथं माझ्यापाशी. फुलं टाकली, फुलं टाकली का सगळी मागं?
लय वाईट. टाकले.
मग आता काय राहिले
काय नाही, चला आता.
थांबाई बाबा,
भैया? कार प्ले लाव आणि डायमंड क्वीन टाक. आज नील बायकून पार्टी आपल्याला.
चला.
8,000चे कपडे शेवाय टाकल्याबद्दल आज पार्टी आपल्याला.
थांब रे मला फक्त एक मिनिट थांब, मला जागा करू दे.
हा, चला.
ह्याच्या बस ना मांडीव नीलच्या.
नाही बस आहे जागा.
चला आराम डायमंड क्वीन में बनमस्का खाने गेलो. हा सांग ना, 3 चहा आणि 3 बनमस्का सांग. काय आपला बनमस्का
आता नवीन सेटअप बनवलाय तो.
कोणचा? ते काय काम चालू आहे, काम चालू आहे ना. अबे हा काय चाय खाएंगे, चाय बनमस्का. काय भैया
मी कुठे मागच्या घराला ते चल लगेच.
फुलं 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 डिक्कीत पण फुलंच आहेत ना?
अरे माग ये म्हणतं फुलं खाली करायचे फुलं.
फुलं करायचे त्याला बोला इकडे, मी बोला सांग.
अरे ये की बाबा
हे आपण ला बी फुलं
लवकर ये 2 मिनिटात. परत फोन करायला आला तर बघ मग
आतमध्ये की दादा गाडी
नाही नको लागते खाली माझ्या गाडी.
रडला.
तिरकी काय?
ये आपल्या इकडे काय
तिरकी घे नाही तर काय घे लागते.
अरे ये रे तू बाकीचं नंतर विचार ये.
दे नीट हात नाही, दोन दोन गाच पण तर नेतो मी.
ये बाबा तू येतो काय म्हणतो तू जातो डायरेक्ट.
थांब देते हातात, तिथं अडकले ते दे.
ही होय. फाटलं हे हळू नाही नाही.
फाटलं चांगलं दे, नाही तर मग जाऊ दे.
चांगलं
नेल आपण चांडो सांडो आणला आहे
चांगलं दे. ये अभी लाए हम रविवार पेठ पुणे से मटेरियल.
आहे. सांडवत कुठला आता?
ये हमारा नील बाबा. म्हणजे चल चलो आ जाओ चलो. कसं आहे आता आपण पुण्यातून मटेरियल आणलेलं आहे, आपण इकडं आलेलो आहे सगळं घेऊन. आणि आता बघू शकता आपले पंटर लोक मटेरियल वाहतात. Look at this. पोटावर फुलांच्या पिशव्या. भैया शाहिद्या. ये हमारा शहीद भाई कितना ज़्यादा फूल एक साथ लेके आया.